MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, तुमचं नाव?
तुकाराम बलभीम कोळेकर, राहणार बक्षीहिप्परगा.
राहणार?
म्हणा पण आम्ही पूर्वीपासून आमच्या वडिलोपार्जित आम्ही इथंच राहतो आणि हातवाडा भागात राहतो आणि प्रभाग क्रमांक दोन आणि इथं जवळजवळ बक्षीहिप्परगाचे आणि आजूबाजूचे ग- वस्त्या सगळं इथंच पाणी पितेत राहतेत. अक्कलकोटचे आहेत, कोळेकरचे आहेत, ननवरे आहेत, गायकवाड आहेत, बऱ्याच वस्त्या आणि राहणारे भोसले, शिंदे एवढ्या लोकांचे राहणारे दोन अडीचशे लोक राहतात. आणि एवढं राहत असताना अगदी रोडवर, अगदी घराच्या जवळ, अगदी पन्नास फुटावर ग- घरं आहेत आणि एवढं न कळता त्या अधिकाऱ्याला पैसे देऊन का कसं मॅनेज करायला ते काय करायला ते त्यांना हात जोडून आम्ही विनंती केली. इथं लोक राहतात, लहान मुलं राहतात आणि हे असं कधीही झालं नाही पाहिजे आणि आम्ही इथं चालू देणार नाही. बघा, वेळ पडली तर आम्ही उपोषण करू, वेळ पडले तर आंदोलन करू, म्हणा पण इथं एक चालू करायचं नाही, आमची ही विनंती आहे. आणि हात जोडून विनंती करत असताना बी त्यांनी काम चालू ठेवलंय.
कशाचं प्लांट आहे, काय नेमकं तयार काय होतं?
हे डांबर प्लांट आहे.
ह्याच्या योग्य शासनाचं परमिशन आहे का?
या हे कुठल्याही पद्धतीचं परमिशन घेतलेलं नाही आणि परमिशन काय घेत असेल तर त्या लोकांना त्या लोकांना काय मॅनेज कराल ते काय नाही ते त्यांच्या त्यांनाच माहीत. आणि एवढ्या लोकवस्तीच्या जवळ, एवढ्या घराच्या जवळ, अगदी रोडवरून पन्नास फूट अ, राहणाऱ्या पन्नास फूट अंतरावर असा ग- कोणता प्लांट चालतंय आणि ब- अ, बिगर परमिशनचा आणि बिगर ह्याचा चालू आहे.
सोलापूर शहरात तुम्हाला अं, तुम्ही प्रशासनाकडे मागणी केली का या गोष्टी म्हणजे काय?
आम्ही मागणी केलेली आहे की कलेक्टरला निवेदन दिलंय, अ, तहसीलदारला दिलंय, प्रांताला दिलंय आणि अ, प्रदूषण खात्याला दिलंय आणि महापालिकेला पण दिलंय.
मग त्याचं प्रत्युत्तर काय आलेलं आहे?
हे अजून त्याचं काही उत्तर आलं नाही. ह्याने परस्पर हे काम दोन महिने बंद ठेवलं आणि पुन्हा चालू केलंय.
तुमचे हे मागण्या पूर्ण नाही झालं तर तुम्ही काय करता?
आ- आम्ही ब- आमरण उपोषण करणार आहे. आत्मदहन करण्याची देखील आमची तयारी आहे. आमचे लेकरच मरत असतील तर आम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीचं आमचं निवेदन आहे.
तर तुमचं म्हणणं असं आहे की या प्लांटमुळे तुमच्या परिवार असेल किंवा वाडी वस्तीला जीवाला धोका आहे.
आमच्या लहान लेकरं आम्ही इथंच राहतो. आमचे सगळं कुटुंब म्हणजे आमचे तिघा भावाचे ननवरे, गायकवाड, अक्कलकोटकर ही बऱ्याच वस्ती आहेत आणि आजूबाजूला सगळ्या वस्तीच आहेत. आणि घरकुल योजना पाच हजारची घरकुल योजना आहे, ही अगदी समोर आहे. ही हजार बाराशे फुटावर ग- घरकुल योजना आहे. आणि असं असताना बेकायदेशीर कशा पद्धतीनं चालू आहे ते त्यांनाच माहिती आहे. आणि ही मनमानी कारभारानं चालू आहे. त्यांना काय पद्धतीनं क- अ, व्हायला पाहिजे त्या पद्धतीने तुमचं अ, जी काय अधिकाऱ्याला काय मॅनेज कराल ते ते त्यांनाच माहीत आहे.
तुमचं नाव?
सुरेखा तुकाराम कोळेकर, बक्षीपत्र.
राहणार? काय तुमचं अडचण काय?
अडचण आम्हाला ही नको आहे, लहान लहान मुलं आहे ती.
हे कधीपासून चालू आहे?
दोन महिने झाले.
मग तुम्ही प्रशासनाकडे मागणी केलं होतं का?
मागणी काय ह्यांनी केली ती सगळेजण केली ती चौकोन.
तुमचं नाव?
सुनील अक्कलकोटकर, दैठणे.
राहणार? काय तुमचं अडचण काय आहे? कशा प्रकारे तुम्ही हे मागणी काय करता?
ते कसं आहे, डांबर प्लांट झाल्यामुळं आम्हाला कसं शेती पिकं आहे, आमची घरं आहेत, लहान लहान पोरं आहेत, त्यांच्या जीविताला धोका आहे, पिकाला पण नुकसान आहे. त्याच्या
कशा प्रकारे नुकसान तुम्ही कशा प्रकारे म्हणताय तुम्ही काय जीवाला धोका म्हणजे नेमकं काय त्रास होतोय?
ते वासानं हे होतं ना त्रास, डस्ट असते.
हे कधीपासून चालू आहे?
आता दोन महिने झाले.
मग तुम्ही प्रशासनाला मागणी केल्यावर तुमचं मागणी पूर्ण नाही केलं तर तुम्ही काय करणार?
आम्ही आम्ही आमरण उपोषण करेल, नाहीतर आत्मदहनाचा तयार आहे.
तुमचं काय पुढचं पाऊल असेल?
चहा करा, जाऊ जाऊ.
तुमचं नाव?
मी श्रीकांत सदाशिव गायकवाड, राहणार बक्षीपरगे.
राहणार?
पण हा जो डांबर प्लांट इथं आमच्या शेतीच्या हद्दीच्या कडेला सुरुवात झालेला आहे, यामुळे आमच्या शेतीला फार नुकसान होणार आहे. एकतर आम्ही डस्टमुळं परेशान झालेला, वरचे जे काय वर कॉरिझोनमधले जे काय खणीचा एरिया आहे ह्याची संपूर्ण डस्ट आमच्या शेतावर येते. आमची पिकं पिकायची पिकांना झाली सगळे. ह्याच्यामुळं पहिलंच आम्ही एकतर ही झालेला आहे, त्रस्त झालेला आहे. आणि त्या त्या पाठोपाठ ही डांबर प्लांट ही सुरुवात केली आहे. तर ही डांबर प्लांट बंद होण्यासाठी आम्ही ही आता म्हणजे हे सुरुवात केली आहे की बंद झालं ठीक आहे शासनाच्या ह्याच्याप्रमाणे, नाहीतर आम्ही इथं रोडवर आत्मदहन करू किंवा एक महिन्याचं उपोषण करू आम्ही इथं, पण ही शंभर टक्के बंद झालं पाहिजे अशी आमची सर्व शेतकऱ्यांची इथं कळकळीची मागणी आहे.
याच्यामध्ये तुमची अं, वाडी वस्ती किती घर आहेत ते हद्दीमध्ये?
इथे सर एकूण बाग जवळजवळ अटल अटल घर योजना ही जवळजवळ बाराशे घरांची योजना समोरासमोर पाच हजार, मग आता चालूला बाराशे घरं पूर्ण झालेले आहेत. तिथं आता लोक राहायला येणार आहेत आणि आम्ही शेजारी पाजारी सर्व शेतकरी लोक इथं, तरी आम्हाला जर भविष्य काळामध्ये भयानक त्रास होणार आहे. मग आम्ही जगणार कशी? ही जर अशी चालू झाली प्लॅन्ट, एकतर ह्याला तुमच्या महानगरपालिका हद्दीमध्ये ह्याला एकतर मान्यता नसते. ही ही कसं काय इथे सुरुवात झाली ह्याच्या पाठीमागं म्हणजे असं आम्ही प्रशासनाला पहिलं कळवलेलं आहे की बाबा ही बंद झालं पाहिजे, निवेदन दिले पहिलं अगोदर जवळजवळ पाचशे ते सहाशे लोकांचं तिथं आम्ही सही घेऊन त्यांना दिलेलं आहे. त्यांनी काय केले, पाच ते सहाशे लोकांना सही दिल्यामुळं बंद ठेवल्यासारखं त्यांनी हे केलं आम्हाला. नंतर ना परवा सुरुवात केली, पण आम्ही चालू देणार नाही अजिबात, ही बंद झालं पाहिजे. आता ही तुमच्याद्वारे आम्ही मुलाखत देत आहे, पण ह्याच्यानंतर ही जर सुरुवात झाली तर आम्ही इथं सर्व शेतकरी या रोडवर आम्ही बसून सगळं इथं चक्काजाम करणार आहोत.
तुम्हाला म्हणायचं काय की एखादा अधिकारी करप्ट होऊन हे न बघता किंवा न पाणी करता परमिशन दिलेलं आहे असं तुम्हाला?
होऊ शकणार सर. आता इथं कसं कॉरिडॉर संपूर्ण बंद झालं, इथून सगळं खणे आहेत ना, गंगेवाडीला सगळं शिफ्ट झाले आहेत, मग ही एवढी सुरुवात होऊ कशी शकते? ह्याच्या पाठीमागे कोणी तर हात आहे. हां, इथून बंद झालं पाहिजे, आम्ही चालू देणार नाही इथं. संपूर्ण शेतकऱ्यांचं भयानक नुकसान इथं होणार आहे आणि सगळ्यांनी म्हणजे आम्ही सर्व शेतकरी हां, हे बंद झालं पाहिजे.
नमस्कार, तुमचं नाव?
मी रामचंद्र मधुकर निकम, राहणार बक्षीपरगे, परंतु दहिटणे वसाहतच्या शेजारी पूर्णपणे आपली शेती आहे.
राहणार?
आजूबाजूला रेसिडेन्शियल एरिया पूर्णपणे आज पाच ते दहा हजार पूर्णपणे घराचा घरकुलची योजना शासनाच्या अंतर्गत पूर्णपणे समोरच्या डांबर प्लॅन्टच्या परिसरामध्ये वसाहत होत आहे. तरी आजूबाजूला जे रेसिडेन्शियल एरिया आहे, जे शाळकरी मुलं येतात जातात, अशा लोकांना पूर्णपणे या लहान मुलांना जीविताचा धोका आहे. आणि तसेच पूर्णपणे बाजूला जे काय आज क्रशरचा जो काय प्ला पाठीमागचा जो प्लॅन्ट चालू आहे, शासनाने त्या प्लॅन्टला पूर्णपणे आज तगायत पूर्णपणे आज वीस वर्षापासून आज सील केलेला आहे. आणि कमर्शियल एरियाचा जो काय इथं लोकेशनचा जे काय वसाहत आहे हे पूर्णपणे सगळं बंद केलेलं असून असताना सुद्धा शासनाच्या बेकायदेशीरनुसार या ठिकाणी पूर्णपणे डांबर प्लॅन्टचं पूर्णपणे या ठिकाणी त्यांनी प्लॅन आज राबवतात या ठिकाणी. तर गावच्या आणि गावकऱ्यांच्या वतीने पूर्णपणे एवढंच सांगू इच्छितो, हा डांबर प्लॅन पूर्णपणे लवकरात लवकर सील झाला पाहिजे. आणि शासनाला पूर्णपणे आज आम्ही तहसीलदार, कलेक्टर ऑफिस पूर्णपणे या ठिकाणी सगळ्यांना निवेदन देऊन त्या कामाचा पाठपुरावा करत असताना आणि यांना वारंवार सांगत असताना सुद्धा ह्या गोष्टीची जबरदस्ती आणि अरेरावी करून पूर्णपणे या डांबर प्लॅन्टची पूर्णपणे आज कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर या ठिकाणी हे डांबर प्लॅन पूर्णपणे सील झाला पाहिजे. शासनाला या पूर्णपणे रिक्वेस्ट आहे आमची.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं गुंडू रामा ननवरे, रिटायर कृषी अधिकारी.
राहणार?
दैठणे.
काय तुमचं अडचण काय?
आम्हाला अडचण आहे प्लांटपासून लहान मुलाला अडचण आहे. परत आम्हाला राहणाऱ्या लोकांना सुद्धा याच्यामुळं अ, अनेक रोगराई निर्माण होण्याची शक्यता आहे. आमच्या पिकाचं नुकसान आहे धुराळ्यामुळं.
आणि धुरं
आता खणे ते त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही तक्रार दिली आहे.
काय मागणी काय आहे तुमची नेमकी?
आम्हाला ही बंद व्हावं, आमची एवढीच मागणी.
काय आहे? कशा प्र कसलं प्लांट आहे, कशाचं आहे?
ही डांबर प्लांट आहे.
हे परमिशन वगैरे योग्य आहे का?
काय आम्हाला योग्य आहे का काय आम्हाला माहीत नाही, म्हणून तर आम्ही इथं त्याच्यासाठी आम्ही इथं अडवण्यासाठी आम्ही इथं उभं राहिलो.
हे कधीपासून काम चालू आहे?
कधीपासून मध्ये महिना दीड महिना झाला असेल. बंद होतं मध्ये, अजून चालू केलं दोन दिवस झाले. हां, आम्ही निवेदन दिल्यानंतर.
हे तुम तुमचं मूळ मागणी काय आहे याबद्दल?
आम्हाला ही का ही नकोच आहे आम्हाला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.